नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या भावी अधिकाऱ्यांनो, मी शिवव्याख्याते शिवकीर्तनकार प्राध्यापक Satish Devrao Shinde Patil या ठिकाणी तुमच्या समोर काही मराठी व्याकरणाचे काही जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत अशा सर्व मुद्द्यांचं या ठिकाणी तुमच्या समोर विस्तृत मांडणी करण्यासाठी या ठिकाणी उभा ठाकलेला आहे. हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ बघण्याआधी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा या ठिकाणी तुमच्याकडनं आहे. आणि आपल्या जो काही महत्त्वाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी तुमच्या पुढ्यात उभा आहे तो आहे वर्णमालेवर आधारित. मानवी मुखातून निघालेला आवाज हा वर्ण असतो. हे ऐका, ह्या नाही, मानवी मुखातून निघालेला आवाज हा वर्ण असतो आणि हा वर्ण जेव्हा आम्ही लिहून ठेवतो त्याची वर्णमाला सुंदर प्रकारे बनत असते. पण या वर्णमालेपासून आपल्याला काय बनवायचं असते हे आपण या ठिकाणी कळणं गरजेचं आहे. आता आपल्याला शिकायचं ते सर्वात महत्त्वाचं शब्दांची फोड करणे. पेपरला यावरती प्रश्न ठरलेला असतो. ए ह्या नाही ऐकून घ्या रे, एक शब्द दिलेला असतो, शब्द, त्या शब्दांचं तुम्हाला फोड करायची असते, त्या शब्दांतील अक्षरांचं त्या ठिकाणी व्यंजनांचा विग्रह करायचा असतो. आणि मग पेपरला प्रश्न येतो, दिलेल्या शब्दातील मूल ध्वनी सांगा, स्वर सांगा, स्वरादी सांगा, व्यंजन सांगा, जोडाक्षर सांगा आणि द्वित सांगा. ह्या नाही ऐ मग सर्वात पहिले आम्हाला या ठिकाणी स्वर स्वरादी हे आपण बघितलेलं आहे, हे आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजून सुद्धा घेतलेलं आहे. मग ऐका आता शब्दांची फोड करणे म्हणजे काय. ऐका रे, मानवी मुखातून निघालेला आवाज हा वर्ण होता, वर्ण लिहून ठेवले, त्यामध्ये स्वर मिसळला, त्याचे अक्षर जन्माला आलेत, अक्षर योग्य पद्धतीनं मांडलेत. ए ऐका ह्या नाही, त्याचा शब्द बनतो बाळांनो. ऐका रे, अक्षर योग्य मांडलेत त्याचा बनतो शब्द, शब्द योग्य मांडले वाक्य जन्माला येतं. मग ऐका रे, माझ्याकडे ए एक लक्ष द्या, माझ्याकडे तीन अक्षर आहे, पहिले भा, दुसरं हे त आणि तिसरं हे र. तीन अक्षर, पहिले अक्षर म्हणजे काय याची अक्कल पाहिजे, ह्या नाही. ऐ व्यंजनामध्ये व्यंजनामध्ये अरे स्वर मिसळला की त्याचं काय बनतंय, अक्षर बनते. ह्या नाही ऐका, ऐ क मध्ये आ मिळवा, हे क नावाच्या व्यंजनात आ मिसळला की त्याचा का बनतो. हा ते म्हणला सर आम्हाला पहिलीला पण होतो. ए अरे पहिलीत नीट शिकला असता आता कुठे शिकायची गरज होती का? ह्या काय ह्या <laughs> राज्यसेवेमध्ये कले डिप्युटी कलेक्टर व्हायला आणि ते म्हणला सर आता शिकायची वेळ आली. हं ऐ हम्म येवद्यानं आली तर येळ, आता काय शिकावंच लागणार आहे. हं हं ह्याची आम्हा करणे काम. अहो तेव्हा शिकायचं तर तेव्हा शिकले नाही. है तेव्हा शाळा घरी आली आपल्या, आपण शाळेत जायचं तर <laughs> जिल्हा परिषद शाळा एनी टाईम टेन्शनच नाही त्याला. अय हे काय हं दोन ल दहा शाळा, दोन ल सुट्टी, वारे वा. ऐ आणि आता आला इंग्लिश स्कूलमध्ये, आणि इंग्लिश स्कूलमध्ये ए फॉर ॲपल हे आणि बी फॉर बॉल हे, तिथं आई नाही. ऐ जगातली सर्वोत्तम भाषा मराठी आहे, लाभल्या मास भाग्य बोलतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. ह्या नाही. हं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सांगतात, ये बर ये मराठीची नगरी आणि ब्रह्मविद्येची सुकाळकरी, हे उगाच नाही, ह्या नाही. हां सर्वोत्तम भाषा आहे ती. मग ऐका आता, ए क मध्ये आम्ही आ मिसळा, का नावाचं अक्षर जन्माला येते, मग व्यंजना स्वर मिसळा की अक्षर. मग ऐका आता, हे तीन अक्षर येत. ए पोट्यो इकडं लक्ष द्या, हे तीन अक्षर आपल्याला या ठिकाणी महत्वपूर्ण तुम्हाला दिलेली आहेत. मग ऐका आता, ए चला इकडं लक्ष द्या.
बघा, हे तीन अक्षरांची आपल्याला फोड योग्य पद्धतीनं करायची ह्या नाही. चला ऐका, हे वर्णामध्ये अक्षर, अक्षर शब्द आहे, ऐकून घ्या रे. बघा, मग भा त र नाही लिहायचं, आधी लिहायचं भा, मग लिहायचं र आणि मग लिहायचं त. असं भाच्या नंतर र लिहिलं, रच्या नंतर त अक्षर लिहिलं तेव्हा अर्थपूर्ण शब्द जन्माला येतो. पण हा भारत हा अर्थपूर्ण शब्द बनवत असताना याचा विग्रह करायचा, याची फोड करायची, हे आम्हाला सांगितलेलं असतं. मग ऐका आता, भारत या शब्दाचा विग्रह करताना ऐका रे, पहिले भा म्हणजे ऐकून घ्या, ए भ प्लस आ याचा झाला भा, र प्लस अ याचं झालं र, आणि ऐका रे पट्टे होय, त प्लस अ, अरे ह याचं झालं त, म्हणजे भारत. ए ह्या नाही ऐका, मग भारत हा शब्द जे बनवत असताना भ प्लस आ प्लस र प्लस त प्लस अ, भारत या शब्दांची फोड असते. मग याच्यातले मूल ध्वनी सांगा, म्हणजे सर्वच्या सर्व मोजायचे असतात, ह्या नाही. मूल ध्वनी किती येतं? एक दोन तीन चार पाच सहा. मूल ध्वनी म्हणजे सर्वच्या सर्व वर्ण सांगणं. स्वर किती येतं? ए व्यंजनाचा पाय मोडतात, ह्या नाही, हे आपण बघितलेलं आहे. व्यंजनाचा पाय मोडतात, ते म्हणजे रोजच्या खाली असं लिहिलंच कसं काय, ते म्हणला मग पुसता पुसता राहिला असेल बा सरांचं, ह्या नाही. ऐका रे, भचा पाय मोडला, रचा पाय मोडला, तचा पाय मोडला. ऐका रे, भ व्यंजनाचा पाय मोडता, स्वराचा पाय मोडायची गरज नसते. स्वर हे स्वतंत्र असतात, त्यांना दुसऱ्याची गरज नसते. वो खुद के मालिक है. ए ह्या नाही ऐका. मग ऐका रे, भ आहे, र आहे, त आहे, तीन आहेत व्यंजन, तीन आहेत व्यंजन. स्वर किती येतं? एक दोन तीन, तीन आहेत स्वर. याच्यामध्ये जोडाक्षर आहे का? ए जोडाक्षराचा नियम पहिले समजून घ्या, ह्या नाही. अरे व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर याचं जोडाक्षर बनते. ऐकून घ्या रे. पण इथं व्यंजन प्लस स्वर साधं अक्षर आहे, व्यंजन प्लस स्वर साधं अक्षर आहे, त्यामुळे जोडाक्षर असण्याचा प्रश्नच नाही. आणि द्वित म्हणजे तेच अक्षर दोन नाही ना. पला प जोडलं की चप्पल, टला ट जोडलं की काय म्हणतो आपण, क ला क जोडलं की टक्कल, अक्कल, नक्कल, हे जे शब्द असतात याला म्हणायचं बाळांनो द्वित. म्हणजे द्वित नाही, याच्यात स्वरादी पण नाही, अनुस्वार विसर्ग नाही, म्हणून या ठिकाणी ही या शब्दाची फोड आहे. ऐका आता, आता महत्वाचे एक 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 आपण शब्द या ठिकाणी बघणार आहोत, त्याची फोड आपण या ठिकाणी करणार आहोत. चला इकडे लक्ष द्या रे पोट्टे हो. हम्म ह्या मला पहिले कळलं पाहिजे कशाला काय म्हणतात ते. हम्म ऐका मग आता, स्वर, त्यानंतर आहे स्वरादी. चला ऐका रे, आता बघा, ए एक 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 आपल्याला ठिकाणी शब्द महत्वाचा बघायचा आहे. ऐका, पेपरला प्रश्न आला धृतराष्ट्र, ऐका, कोणता शब्द आला रे? धृतराष्ट्र. आणि सांगितलं धृतराष्ट्र या शब्दाची फोड करा. पहिले अक्कल पाहिजे. याच्यामध्ये कोणकोणतं आहे? ध्रुव आहे, त आहे, रा आहे आणि स्ट्र आहे. ए ऐका, ह्या नाही, हा ध्रुव. बरेच जण ध्रुवचा असं करतात, ध प्लस र प्लस उ, ध्रुव ध्रुव भेटला ना भाऊ मार्क तुला. ए ह्या नाही, तो ध्रुव मध्ये ऋषीचा रू आहे आणि ऋषीचा रू म्हणजे जोडाक्षर नसते, ते मुळात स्वर आहे, ह्या नाही. मग धृतराष्ट्र या शब्दाची फोड आहे ध प्लस ऋषीचा रू, ह्या असं पाहिजे. ते म्हणला ध्रुव ध्रुव ध प्लस र प्लस उ. हम्म भोपळा भेटाय पाहिजे तुला भोपळा. ऐका रे, ध्रुत ह्या नाही, ऐ ऐका, ध्रुव आणि तची फोड बघा, त प्लस अ प्लस र प्लस आ. ऐका आता, स्ट्र हे झालं ध्रुव त रा. आता स्ट्र म्हणा, स्ट्र म्हणायचं जिथं बसलेले तिथं बसल्या बसल्या म्हणायचं, ह्या नाही, ए म्हणायचं तिथं म्हणायचं. धृतराष्ट्र एखाद्यानं म्हणलं ते म्हणला बा शेजारी मित्र हे तो पागल म्हणल, येडा म्हणल, म्हणू द्या. ए की कोई दीवाना कहता है कि कोई पागल समझता है, हाँ, बस नोकरी की बेचैनी तो बस हमारे छात्र सुनते कहते हैं या समजते हैं. हम्म हे कळलं पाहिजे आम्हाला, ह्या नाही ऐका म्हणून द्या येडं. मग बघा, ध्रुव त रा आणि स्ट्र. स्ट्र म्हणताना अगोदर शे, त्यानंतर ट आहे, त्यानंतर र आहे आणि त्यानंतर आहे अ. हे धृतराष्ट्र या शब्दांची फोड. याच्यामध्ये ऐकून घ्या बाळांनो, हे ध्रुव, हे त, हे रा आणि हे स्ट्र. याच्यामध्ये धू प्लस रू साधं अक्षर, साधं अक्षर, साधं अक्षर, पण व्यंजन व्यंजन स्वर आणि मग जोडाक्षर. ऐका, व्यंजन व्यंजन स्वर म्हणजे जोडाक्षर असतं. मग मूल ध्वनी म्हणजे सर्व मोजायचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झालेत मूल ध्वनी. स्वर सांगा म्हणलं तर ऋषीचा रू, अ आ आणि अ, चार स्वर येतं, बाकीचे व्यंजन येतं. याच्यामध्ये अनुस्वार विसर्ग दिसत नाही, म्हणून ते लिहिण्याची गरज नाही, ते सर्वच्या सर्व तुम्हाला विचारल्या जाते. काही वेळ धृतराष्ट्र शब्दामध्ये किती व्यंजन आहेत हे विचारतील, मूल ध्वनी किती आहेत ते विचारतील, किंवा काही वेळेस दिलेला धृतराष्ट्र शब्दांचा खालीलपैकी फोड कोणती बरोबर, चार पर्यायापैकी तुम्हाला निवडता आलं पाहिजे. त्यावेळेस असं नाही म्हणायचं हे, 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 प्रश्न चुकीचा आहे बा, असं नसतं या, ए नसतं या नाही, ते सगळं असतंय, त्याची आम्हाला अक्कल पाहिजे हो, ए त्याची अक्कल पाहिजे आम्हाला. हम्म ऐका शब्दाला स्वतंत्र, स्वतंत्र. आता बऱ्याच जणांना अनुस्वारची फोडच करावं कशी याची अक्कलच नाही. ऐका रे, स्वतंत्र या शब्दाची फोड बघा कशी असते, स प्लस व प्लस अ, याचं झालं स्व, स्वतन. तन म्हणत असताना ऐका रे, त प्लस अ प्लस आणि मग हे अनुस्वाराचं चिन्ह. बरेच जण हे चिन्ह देतच नाही. ए ऐका, ह्या नाही, हं परसवर्णानं लिहिलं तरी चालते आपण बघितल्याप्रमाणे. स्वतन हे झालं तन, आणि आता त्र, त्र म्हणताना अगोदर येत नंतर हे र आणि नंतर हे अ. हे स्वतंत्र म्हणताना र नंतरच पाहिजे, ह्या नाही ते म्हणला र त अ न घेतलं चालत नाही का? हं तू फार तंत्र्यातच बरा मग. हं हे कळलं पाहिजे, हे नाही. ऐका रे, हे स्व, हे बघा रे पटो, हे स्व, हे तन आणि मग हे त्र. अनुस्वाराची फोड अशी करायची. तो म्हणला सर अ नाही घेतला डायरेक्ट घेतला तर चालत नाही का? ते म्हणला अम घेतला चालत नाही का? ए असं काही चालत नसतं, अनुस्वाराचं चिन्ह द्यायचं असते. दुसरं ऐका रे, दुःख, दुःख. आता दुःख, ऐ दुःख या शब्दाची फोड करत असताना इथं पहिले आम्हाला अक्कल पाहिजे की इथं काय बा, ऐ हा नाही, इथं हे विसर्ग. मग ऐका आता विसर्ग असेल तर काय करायचं? ऐ the plus उ प्लस आणि मग विसर्ग, हे विसर्गाचं चिन्ह आणि मग ख प्लस अ, हे ह्या नाही, ह्या दोन टिकल्या <laughs> टिकल्या टिकल्या तर टिकल्या, नाही तर हुकल्या. हं हे पहिले आम्हाला कळणं गरजेचं. दुःख म्हणत असताना कशा पद्धतीने त्याचा विग्रह करायचा याची अक्कलच नाही. हं दुःख म्हणस गेला ना रिझल्ट, मग झालं त्याला दुःख. <laughs> ते म्हणला इतकं दुःख, अय दुःख. हं हे कळलं पाहिजे आम्हाला. हे शब्दांच्या फोडी येतात महत्वाच्या, याच्यातच आमचा मार्क जातो. आमच्या बऱ्याच पोरांना अनुस्वार आणि विसर्गाची फोडच नाही करता येत अजून. हं चार वर्ष झाले ते मला एम पी एस सी करतो, त्याला विचारलं कर रे बाबा फोड, ते म्हणला नाही जमत, ह्या नाही. चला ऐका रे, लक्ष्मी, लक्ष्मी नारायण, हं हा शब्द एकत्रित आला. चला ऐका मग लक्ष्मीचे फोड, ल प्लस अ प्लस क प्लस श प्लस ई, ही झाली लक्ष्मी. ही लक्ष सॉरी क्ष प्लस ई प्लस, ऐका रे, श ल प्लस अ प्लस क प्लस श प्लस म प्लस ई, ही झाली लक्ष्मी. लक्ष्मी. आता तुम्ही म्हणा क्षेच्या ऐवजी क आणि श का घेतलं? ए ते संयुक्त व्यंजन आहे, तो क्षत्रियाचा क्ष जन्माला येतानाच क आणि श पासून म्हणतो, ह्या नाही. मग त्याचं घ्यायचं क्ष प्लस म प्लस ई नाही करायचं त्याचं, बोंबलला मार्क. हं लक्ष्मी प्लस न प्लस आ प्लस ना, र प्लस आ प्लस य प्लस अ प्लस न प्लस अ, लक्ष्मी नारायण. ल क्ष्मी, क आणि शेचा लक्ष म, त्याला ई दुसरी लक्ष्मी, न प्लस आ ना, र प्लस आ रा, य प्लस अ य, न प्लस अ अ, आणि लक्ष्मी नारायण हा शब्द जन्माला येतो. सर्व मोजायचे म्हणजे मूलध्वनी. चला याचे मूलध्वनी बघू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. ए पट्टू ऐका रे, याच्यामध्ये चौदा मूलध्वनी येतं. आता स्वर सांगायचे, स्वर ह्या नाही ऐका, स्वर किती येतं? एक दोन तीन चार पाच आणि सहा. ए पट्टू ऐका, ह्या नाही सहा येतं यामध्ये स्वर ऐका, आणि सहा ऐका रे, सहा स्वर येतं, अनुस्वार विसर्ग दिसत नाही म्हणजे बाकीचे व्यंजन येतं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ए ते म्हणला सहा चौदातून सहा गेले आठ राहतात ना, ते मला माहिती आहे. हां, पण आता म्हणलं तुम्हाला मोजूनच दाखवा. चला ऐका रे, हां स्वरादी नाही तिच्यात, सॉरी हां हां बघा स्वरादी नाहीत, स्वरादी एकही नाही त्याच्यामध्ये. मग व्यंजन आहेत आठ. आता जोडाक्षर मोजा. ए ऐका, व्यंजन प्लस स्वर साधं अक्षर, व्यंजन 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 स्वर जोडाक्षर, व्यंजन साधं अक्षर, याच्यामध्ये एकच आहे जोडाक्षर. यास अशा प्रकारे शब्दांच्या फोडी करायच्या असतात. महाराष्ट्र असेल, धृतराष्ट्र असेल, कृष्णार्पण असेल, कृष्णार्जुन असेल, आता कोण्याही शब्दांची फोड तुम्ही करू शकता. हे या ठिकाणी तुम्हाला समजणं फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी या शब्दांच्या फोडी आपण महत्त्वाच्या शिकलेलो आहोत. पुनश्च एकदा सांगतो, या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे मराठी अभ्यासक्रमावर आधारित जे काही रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत, मी नेहमी सांगतो त्याच्या बाहेरचं काही येणार नाही. अतिशय सुंदरतेनं रेकॉर्डेड व्हिडिओ अशाच प्रकारे ताकदीचे बनवलेले आहेत आणि त्याचा अभ्यास करा. मी नेहमी सांगतो, ए माझं मराठी ही मेंदूत नाही तर हृदयात जाते, आणि हृदयात गेलेली भाषा कशी विसरत नाही. गुड्डी हृदयात होती, <laughs> दहा वर्षाच्या नंतर पण आठवती. हं ते म्हणला पपिया हृदयात होता म्हणून दहा वर्षाच्या नंतर आठवला. हं पण मराठी तशी हृदयातली भाषा आहे, हृदयात गेली, एवढं ध्यानात ठेवा. चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. Wish you all the best and take care. Bye.